निसर्ग राजा.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
Manish khamkar तुम्हीच काय?
मीच की.
तुमचीच गाडी द्यायची आहे काय?
ही कायची आहे, द्यायची नाही.
हा, कुठली गाडी आहे?
ही काय आहे या दाखवतो. WagonR, the richest car in world.
World.
आयला भारी आहे की.
अदानी अंबानी कुठली गाडी वापरते ती?
कुठली?
हीच की, वॅगनार the wonder car.
आईच्या गावात.
गाडीच्या काचा बुलेट प्रूफ आहे त्या, कुणी गोळी मारली तरी लागणार नाही.
कशी काय?
कारण गाडी बघून कोण गोळीच मारणार नाही. म्हणजे अ, चला सांगतो.
हाय बसा चला. दादा, एक नंबर आहे गाडी.
अरे माकडा, गाडी कुठली आहे बघ, वॅगनार आहे वॅगनार. कसं दिसतंय गाडीतनं सगळं नेचर, झाड बिड. ती बघा टायर हा.
आईला टायर.
हो दादा, अहो ती टायर कसं दिसतंय?
आईला आमच्याच गाडीचा वाटतं. मामा ग्लिच आहे ग्लिच, तिकडचं नेचर बघा.